नेगीनाळ, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय शिव उद्योग सहकार सेना, जी शिवसेना प्रणित आहे. डॉक्टर साहेबांची माझी जुनी ओळख असल्यामुळे पूर्वी आपल्याला जर माहिती असेल की माननीय बाळासाहेब ठाकरे आणि पद्मश्री नामदेव ढसाळ यांनी जो एक विचार दिला होता भीमशक्ती आणि शिवशक्तीला एकत्र आणून, या विचाराला पुढे नेण्यासाठी डॉक्टर साहेबांना मी रिक्वेस्ट केली की तुम्ही महायुतीसोबत यावं आणि त्याची सुरुवात करवीर नगरीमधनं आपण सुरुवात करूयात आणि उद्योग आणि सहकार या बाबतीमध्ये भविष्यातले जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये आम्ही शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येऊन काम करणार आहोत. तर या विषयासाठी आम्ही आता कोल्हापूरमध्ये मंडलिक साहेबांच्या माध्यमातून इथे आम्ही पुढचं काम करण्याचं नियोजित केलेलं आहे.
काय सांगाल, आज दलित पॅन्थरनं जाहीर पाठिंबा व्यक्त केला?
मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब पडवळ यांच्या आदेशान्वये आम्ही या विकासाच्या मुद्द्यावर आणि आमच्या दलित समाजाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, असा एक प्रश्न आहे की सगळ्यात मोठा शिका संघटित आणि संघर्ष करा, त्याच्यामध्ये आठ मार्च दोन हजार एकोणीसला राज्यामध्ये एकशे पासष्ट शाळेंचं अनुदान जाहीर झालं, परंतु अजूनही तो प्रश्न सुटलेला नाही. त्याच पद्धतीनं राहिलेल्या आश्रमशाळा आणि त्यांचंही अनुदान राहिलेलं आहे तपासण्या होऊन सुद्धा. हे मुलं फक्त गोरगरीब अनुसूचित जातीच्या शेवटच्या घटकाचे असून कर्मचारी आमचे उपासमारी झालेले आहे, संस्था चालक आत्महत्येच्या तयारीत आहेत. म्हणून आम्ही हे आमचं म्हणणं या राज्यातून आमच्या मुख्यमंत्री महोदयांना एकनाथ शिंदे साहेबांकडे समाज कल्याण मंत्री पद आहे, हे आमचं म्हणणं त्यांच्याकडे जावं म्हणून आम्ही आज ह्या ठिकाणी आमच्या दलित समाजाचे जे जे प्रश्न आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये ज्या दिवशी आचारसंहिता संपेल त्यावेळेस आमचे मंडलिक साहेब आणि आमचे माने साहेब यांना बरोबर घेऊन आम्ही आमचं गाराण त्यांच्या पुढे मांडून येत्या जून महिन्यामध्ये आम्ही हा प्रश्न प्रलंबित असलेला मार्गी लावणार आहोत. आणि आज आम्ही राष्ट्रीय आमचे अध्यक्ष शिवउद्योगचे यांनी आम्हाला रात्री फोन केला आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सांगितलं की तात्काळ आपल्याला महायुतीला पाठिंबा द्यायचा आहे, कारण आज परिस्थिती खूप गंभीर आहे. आपल्या प्रश्नाला जर आपण वाचा नाही फोडली तर आपलं काहीच खरं नाही. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आमच्या दलित समाजाच्या व मागासवर्गीय समाजाच्या प्रश्नासाठी पाठिंबा देत आहोत.
साहेब, काय सांगाल, आज दलित पॅन्थरनं जाहीर पाठिंबा घोषित केलाय, काय सांगाल?
भीमशक्ती आणि शिवशक्ती यांनी पाठिंबा जाहीर केला. आम्ही मंडलिक कुटुंबाकडून त्यांचा आभार व्यक्त करतो.